भारताची राजधानी कोणती आहे? मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई. योग्य उत्तर दिल्ली. जनगण मन राष्ट्रगीताचे लेखक कोण? उत्तर रवींद्रनाथ टागोर हे आहेत. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? लालबहादूर शास्त्री, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार पटेल. उत्तर पंडित जवाहरलाल नेहरू. आशियातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? कंचनजंगा, माउंट एव्हरेस्ट, नंदादेवी, धौलागिरी. योग्य उत्तर माउंट एव्हरेस्ट. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? हत्ती, सिंह, वाघ, गेंडा. योग्य उत्तर वाघ हे आहे. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? नागपूर, मुंबई, पुणे, औरंगाबाद. योग्य उत्तर मुंबई हे आहे. जगातील सर्वात मोठा देश क्षेत्रफळानुसार कोणता? अमेरिका, चीन, रशिया, कॅनडा. योग्य उत्तर रशिया हे आहे. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? CO2, O2, H2O, NaCl. पाण्याचे रासायनिक सूत्र H2O हे आहे. भारताचे राष्ट्रपिता कोण मानले जाते? भगतसिंह, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लालबहादूर शास्त्री. उत्तर कमेंटमध्ये सांगा.